नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आम्ही तांदळाचं पीठ, बेसन ह्याच्यापासून नाश्ता बनवणार आहे. तर एक प्लेट बेसन मी चाळून घेतलेलं आहे, हे कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतलं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, हे पण टाकून घेतलेलं आहे. इथं मी थोडीशी ककडी किसून घेतली आहे, थोडंसं गाजर आहे, एक टमाटा आहे, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बटाटा किसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ती पण आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. मी हिरवी मिरची थोडी टाकली आणि हिरवी मिरची लई सपक आहे, त्याच्यामुळे मी एक चमचा लाल चटणी टाकून घेते. मिरची तिखट असेल तर चटणीची गरज नाही. एक अर्धा चमचा हळद आहे. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी ओतून. तर बघा, हे छान असं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर तवा पण ठेवलेला आहे. आपल्याला तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे अगोदर. जे मिक्स केलेलं पीठ आहे ते आता आपल्याला ह्या तव्यावर टाकून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही साईडने छान असं मी भाजून घेतलंय आणि डाग नाही पडू द्यायचा झालं तर कच्चं राहतंय, म्हणून छान असं खरपूस दोन्ही पण साईडने मी छान भाजलेलं आहे. तर आता राहिलेला पण नाश्ता अशाच प्रकारे मी बनवून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला तांदळा बेसन, तांदळाचं पीठ आणि कच्च्या बटाट्यापासून नाश्ता बनवलेला आहे. तर तुम्हीही बघा अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. छान असा भाजलाय दोन्ही बाजू.